परिवर्तन महाशक्ती आघाडीमधील प्रहार जनशक्ती पक्षाचे अमरावती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार यांनी डॉक्टर अबरार यांनी आज पाठिंबा महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुनील देशमुख यांना दिला. हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. प्रहार जनशक्ती पक्षाने कोणताही पाठिंबा जाहीर केला नसून आगामी काळात पक्षप्रमुख बच्चू कडू यावर निर्णय घेतील. त्यामुळे प्रहार पक्षाकडून कोणालाही पाठिंबा देण्यात आला नाही, असे प्रहारचे प्रदेश प्रवक्ते जितू दुधाने यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर अबरार यांच्या भूमिकेबद्दल जितू दुधाने यांनी स्पष्ट केले की प्रहारचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अबरार यांनी अचानक निर्णय घेतला आहे, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. काही दिवसांपूर्वी डॉक्टर अबरार यांच्या कुटुंबियांना अज्ञातांनी धमक्या दिल्यात, त्यामुळे संपूर्ण कुटुंब भीतीमध्ये होते. त्यामुळे डॉक्टर अबरार यांची मानसिक स्थिती बघता हा निर्णय घेतला असावा. मात्र प्रहार पक्ष श्रेष्ठी किंवा प्रहारच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही, त्यामुळे त्यांच्या काँग्रेसवरील पाठिंब्यात प्रहारचे समर्थन नाही, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, असे प्रहार प्रदेश प्रवक्ते जितू दुधाने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली माहिती.
अमरावती विधानसभा क्षेत्रातील परिवर्तन महाशक्ती आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉक्टर अबरार साहेब यांनी आज सकाळी पक्ष किंवा पक्ष पदाधिकारी यांना विश्वासात न घेता स्वतः आपली भूमिका स्पष्ट केली आणि त्यांनी आपली उमेदवारी मागे घेत एका उमेदवाराला समर्थन दिले. हा जो निर्णय त्यांनी घेतला हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. या निर्णयाशी प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठलाही संबंध नाही. प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या निर्देशानुसार आम्ही भूमिका जाहीर करतो की महाविकास किंवा महायुती या संदर्भात कुणालाही समर्थन न देता अमरावती विधानसभेच्या राजकीय स्थितीचा अभ्यास करून येणाऱ्या दोन दिवसात प्रहार जनशक्ती पक्ष या परिस्थितीवर मात करून आपला पुढील निर्णय जाहीर करणार आहे.
अबरार ने सोशल मीडिया पे बताया कि मेरे को जान से मारने की धमकी दी है. उसके उसके भाई की तबीयत खराब हो गई, उसका भाई वो हार्ट आया, उसका एंजियोप्लास्टिक हुआ. हो सकता वो डर के मारे अपना डॉक्टर ने उसके परिवार ने समझाया तो वो खुद बैठ गया वो.
नहीं तो जिसने पाठिंबा दिया उसने धमकी दिया करके बोल रहे थे.
नहीं नासिर भाई, मेरी बात सुनो पहले, तुम घुमा फिरा के बात मत करो.
आप नहीं, अभी तुमने पहले बोले जैसे पहले
हाँ, बात सुनो, हर बार डरने वाली बात भी नहीं है वैसा. तो मैं ये बोल रहा तुम्हारे को, अबरार डॉक्टर की मनस्थिति पूरी खराब हो गई थी, वो परिवार से डिस्टर्ब हो गया था. हो सकता मामा जब उसको नहीं लड़ना हो और बैठ गया, उसमें क्या है?
हाँ, उनकी प्रेस नोट में ही ऐसा है ना, मैं डिस्टर्ब था, मैं डिस्टर्ब था.
फिर प्रेस नोट में भी है ना मामा उनकी, उन्होंने ये भी बोले कि मेरे को आप डबल से धमकी मत देना, नहीं तो मैं कंप्लेंट कर, कर दूंगा सी पी को, ये भी बोले उन्होंने.
वीडियो भी है, वो भेजता मामा कंप्लेंट की है उन्होंने, गार्ड भी लगा, आज गार्ड भी लिया, कंप्लेंट हो गई, हाँ उनको गार्ड भी मिली पुलिस की तरफ से.
वीडियो भी है उनका. हम हाँ वीडियो हो गई.